हातपाय तोडले, मुंडकं छाटलं, पुण्यात नदीपात्रात आढळला खांडोळी केलेला मृतदेह. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील दाणेवाडी गावच्या घोड नदीत पुरुष जातीचा एक मृतदेह आढळल्याची घटना उघडकीस आली आहे. अत्यंत अमानुषपणे ही हत्या करून अज्ञातांनी हा मृतदेह या ठिकाणी टाकल्याचं समोर आलंय. मृतदेहाचे हातपाय तोडून, मुंडकं छाटून अक्षरशः खांडोळी केलेल्या अवस्थेत हा मृतदेह आढळून आलाय. हा मृतदेह सापडल्यानंतर गावात तणाव निर्माण झालाय. या प्रकरणी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला असून मारेकऱ्यांचा शोध घेतला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्याच्या शिरूर घोडनदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत 9 मार्च 2025 रोजी माऊली सतीश गव्हाणे नावाच्या 19 वर्षा तरुणाची हरवल्याची नोंद झाली होती. हा तरुण शिरूर तालुक्याच्या जवळील आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील दाणेवाडी गावचा रहिवासी असून तो शिरूर येथील सिटी बोरा महाविद्यालयात इयत्ता 12वीच्या वर्गात शिकत होता. सध्या त्याच्या बोर्डाची परीक्षा सुरू होती. 9 मार्चला तो अचानक बेपत्ता झाला. या प्रकरणी कुटुंबियांनी तक्रार दाखल केली, पण त्याचा काहीच थांगपत्ता लागला नाही. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.